Work from home करायचंय पण समजत नाही वर्क फ्रॉम होमची सुरुवात झाली कुठून. तर इथं सगळ्यात जास्त ट्रेंड आला कोविड पासून. कोविडमध्ये सगळे घरी बसून होते, कंपन्यांनी घरून काम करायला लावलं आणि तिथून हा शब्द जास्त गाजला, work from home, घरी बसून पगार मिळतोय. ऐकायला छान वाटतं पण तेवढं काम पण करावं लागतं. पण आता सगळ्यांची इच्छा आहे, मॅक्झिमम हाऊसवाईफ ज्या असतात, ज्या महिला आहेत, ज्या घरी बसून असतात, त्यांना वाटतं की घरून माझा काहीतरी इन्कम सोर्स सुरू झाला पाहिजे. पण प्रॉब्लेम हाच असतो की सुरुवात कशी केली पाहिजे. Work from home I T व्यतिरिक्त अजून कशामध्ये असतात हे आपल्याला माहित नसतं, त्याच्यामुळे ना सुरुवात होते ना आपल्याला work from home मिळतं. कारण माझ्याकडे ज्यावेळेस कॉल येतात की सर म्हणतात work from home पाहिजे, एक्सेल शीट बनवायची असेल तर द्या, डेटा एंट्री करायचं असेल तर द्या, हे वाटतंय सोपं पण तेवढे त्याच्यामध्ये कष्ट असतात. मग असे काही सोर्सेस आहेत का जे केल्यानंतर आपल्याला इझिली work from home करता येईल आणि आपल्याला सहज अर्निंग पण करता येईल. माझं नाव आहे sunny chabukswar. गेली दहा ते बारा वर्ष झालं करिअर गायडन्स करतोय विद्यार्थ्यांना आणि आता तुम्हालाही तेच देण्याचा मी प्रयत्न करतोय. पण असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे जर काही डाऊट्स असतील, काय प्रॉब्लेम असतील, काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हो, शेवट लाईक करायला विसरू नका, फ्री आहे सगळं. आता परत विषयावर येतो की वर्क फ्रॉम होमची सुरुवात कशी केली पाहिजे. पहिला पॉईंट, स्वतःचं स्किल ओळखा. प्रत्येकामध्ये काही ना काही स्किल असतं, ते स्किल ओळखणं गरजेचं आहे. एवढंच नाही की मला सिंगिंग जमते, डान्सिंग जमतं, मग त्याच्यावरती करायचं का. बरेच जणांना असं असतं की आपलं स्किलच समजत नाही की आपण चांगला डान्सर आहे का, आता आपण डान्स पण करतोय, कधी कधी सिंगिंग पण करतो, कधी कधी चित्रकला पण काढतो, कधी कधी कुकिंग मध्ये पण चांगला असतो. हे ओळखणं खूप गरजेचं आहे की मी कशामध्ये बेस्ट आहे. आणि आपलं मन आपल्याला सारखं सांगत असतं आणि त्याचा त्रास खूप होतो. आणि होतं काय, मग चार ते पाच वर्षानंतर आपल्याला रिग्रेट होतो, पश्चाताप होतो की आधी सुरू करायला पाहिजे होतं. आणि मग सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथूनच चालू होतो, नुसतं विचार करत बसण्यात वेळ जातो, सुरुवात कधी होतच नाही. आणि ऍक्शन इम्पॉर्टंट आहे. मग वर्क फ्रॉम होम साठी ऍक्शन इम्पॉर्टंट आहे, पण ऍक्शनच्या अगोदर ओळखणं गरजेचं आहे की माझ्यामध्ये स्किल काय, तर ते ओळखा. आपल्याला ज्यावेळेस आपण एकांतात बसतो, शांत बसलेला असतो, किंवा समोर एखादा व्यक्ती आपल्यासारखं स्किल यूज करून पुढे जात असतो, त्यावेळेस जास्त त्रास होतो. आणि मनाला वाटतं की अरे याच्यापेक्षा चांगलं मी बोलू शकते, याच्यापेक्षा चांगलं व्हिडिओ बनवू शकते, याच्यापेक्षा चांगला डान्स करू शकते, याच्यापेक्षा चांगलं सिंगिंग करू शकते, याच्यापेक्षा चांगलं जेवण बनवू शकते, तरी पण हा पुढे गेला आणि मी अजून जाग्यावरतीच बसून आहे किंवा मी अजून जाग्यावरच बसून आहे. हा जो त्रास होतो ना, तो त्रास मनाला जास्त लागतो. ज्यावेळेस आपल्यापेक्षा कमी स्किल असणारे लोक, आपल्यापेक्षा कमी टॅलेंटेड लोक आपल्या पुढे जातात, त्यावेळेस त्रास खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. मग वर्क फ्रॉम होम मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतं ते म्हणजे स्किल. तुमचं स्किल ओळखणं गरजेचं आहे. एकदा तुम्हाला स्किल समजलं, त्याच्यावरती रिसर्च करा आणि डेव्हलपमेंटला सुरुवात करा. आर एन डी हे प्रत्येक बिझनेसमध्ये चालत असते, लक्षात घ्या. आर एन डी शब्द तुम्ही मोठमोठ्या लोकांकडून ऐकला असेल, छोट्या छोट्या बिझनेसमध्ये पण आर एन डी चालते. मला एक बिझनेस चालू करायचा आहे, घरून चालू करायचा आहे, जॉब चालू करायचा आहे, घरून चालू करायचा आहे, रिसर्च करा.
की त्याचा इन्कम कसा होऊ शकतो, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट किती लागते, त्याच्यामध्ये काही कॉम्पिटिटर आहेत का, त्याची मार्केटिंग कशी केली पाहिजे, त्याचे व्हिडिओज, जाहिरात, सोशल मीडिया, बऱ्याचशा गोष्टी आहेत, ग्राफिक्स आलं त्याच्यामध्ये. या सगळ्या गोष्टी मी कशा बनवू शकते. रिसर्चला मी म्हणतो वेळ जाऊ द्या, एक महिने जाऊ दे, दोन महिने जाऊ दे, तीन महिने, चार महिने, डझंट मॅटर. जोपर्यंत बिझनेस सुरू करत नाही तोपर्यंत भरपूर विचार करा, भरपूर रिसर्च करा, त्याच्यावरती डेव्हलपमेंट करा. एकदा बिझनेस चालू केला की फक्त काम, काम, काम आणि मेहनत, मागं वळून पाहायचंच नाही. एवढी रिसर्च आपली झाली पाहिजे. बिझनेस टाकल्यानंतर गरज नाही पडली पाहिजे की ह्याला विचारू का त्याला हे विचारू. त्याच्यामुळे स्किल ज्यावेळेस तुम्हाला समजतं, स्किल समजल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट काय, जे स्किल आतापर्यंत लपलं गेलं होतं ते लोकांपर्यंत घेऊन यायचं असतं. पण स्किल घेऊन येताना पण एक प्रॉब्लेम खूप मोठा होतो. काय प्रॉब्लेम होतो? पहिले तर भीती वाटते, दुसरी गोष्ट लाज वाटते, तिसरी गोष्ट चार लोक काय म्हणतील, चौथी गोष्ट घरातून सपोर्टच मिळत नाही, आणि सगळ्यात महत्वाचं काय होतं माहितीये का, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स नसतो की मी हे करेल का नाही करेल. तर सगळ्यात पहिल्यांदा स्वतःमध्ये कॉन्फिडन्स आणा की मला हे करायचंच आहे आणि मी हे करूनच दाखवणार आहे. तर तुमचं तुम्हाला स्किल समजलेले, स्किलवरती रिसर्च झाली, डेव्हलपमेंट झाली, भरपूर विचार केला. सुरुवात करताना छोटी करा. का मी सांगतो, बरेच जण काय करतात, अचानक एखाद्याचं दुकान बघतात, अचानक एखाद्याचा बिझनेस बघतात आणि लगेच इन्व्हेस्टमेंट करतात. पैसे गोळा करणं सोपं आहे, इन्व्हेस्टमेंट करणं सोपं आहे, बिझनेस टाकणं पण सोपं आहे, पण चालवणं अवघड असतं. कारण चालवताना खरी कसरत असते. आपण बऱ्याच वेळा जातो ना, चहाच्या दुकानाच्या बाहेर थांबतो, त्याचे कप मोजतो, अरे ह्याचा एवढा इन्कम झाला असेल. हॉटेलच्या बाहेर गेल्यानंतर गाड्या दिसतात, गाड्या मोजतो आपण, अरे ह्याचा एवढा इन्कम झाला असेल. पण त्याच्या पाठीमागचं कष्ट कुणीही पाहत नाही. प्रत्येक बिझनेसमध्ये कष्ट हे कंपल्सरीच आहे. मग तुम्ही work from home करा किंवा बाहेर जाऊन काम करा, डझंट मॅटर, तुम्हाला कष्टाशिवाय पर्याय नाहीये. आता स्किल तर ओळखून झालेलं आहे, मग स्किल ओळखल्यानंतर आपल्याला काय करायचंय, सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगितलंय की सोशल मीडियावरती या. आणि सोशल मीडियावरतीच यायचं असेल तर लाज सोडावी लागेल. वाक्य थोडंसं ऑड वाटेल. लाज म्हणजे काय, मी म्हणत नाही की बेशर्मच व्हा, बिनलाजे व्हा, आता शब्द थोडेसे ऑड आहेत. लाज सोडणं म्हणजे काय, बोलायला लाजू नका. का तर मीटिंग्स करावं लागतील, स्वतःचं स्किल, स्वतःचा बिझनेस प्रेझेंट करावं लागेल. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला पटकन ग्रोथ पाहिजे असेल, स्पीडने ग्रोथ पाहिजे असेल, व्हिडिओज बनवावे लागतील, म्हणजे कॅमेरा समोर बोलावं लागेल. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडचाल त्यावेळेस लोक तुमच्याकडे बघणार आहेत, लोक अटॅक केल्यासारखे तुमच्या तुम्हाला क्वेश्चन विचारणार आहेत, त्यावेळेस घाबरलं नाही पाहिजे, लाजलं नाही पाहिजे. आणि हे घाबरणं लाजणं त्यावेळेस निघून जातं, एक्सपिरियन्सने निघून जातं, नॉलेज निघून जातं, किंवा त्याच्यापेक्षा जास्त माझ्याकडे नॉलेज आहे, मी सहज बोलू शकते, सहज करू शकते. तर हे पॉईंट थोडेसे लक्षात ठेवा. आपलं स्किल ओळखलेलं आहे, रिसर्च डेव्हलपमेंट सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सुरुवात करताना सोशल मीडियावरती येणं खूप गरजेचं आहे. का तर पब्लिक समोर टॅलेंट आणलं पाहिजे, हिडन टॅलेंट हिडन नाही राहिलं पाहिजे. डझंट मॅटर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, काय करायचं आहे, किंवा तुमचं स्किल घेऊन यायचं आहे. आज सोशल मीडियावरती लोक भरपूर पैसे कमवतात. तुम्ही बघितलं असेल, फेसबुकवरती व्हिडिओ बनवून, युट्यूबवरती व्हिडिओ बनवून त्याचा अर्निंग तर ते करतायतच, प्लस बिझनेसला रिप्रेझेंट करतायत आणि कस्टमर आपल्याकडे खेचून आणतायत. तर कस्टमर दोन प्रकारे तुम्ही खेचून आणू शकता. एक, व्हिडिओमध्ये वतारापणा करायचा, काहीतरी डायलॉग बोलायचे, लोकांच्या शिव्या खायच्या, तरी पण लोक येतात, त्याला निगेटिव्ह मार्केटिंग म्हटलं जातं.
मग असंच आपण केलं तर आपल्याला घरातून हाकलून देतील, मग हे आपण करू शकत नाही. दुसरं मग काय पर्याय, एसईओ ओळखा, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणजे डिजिटल मार्केटिंग थोडंफार शिकून घ्या, ऍटलीस्ट बेसिक तरी. का गरजेचं आहे? आपल्याला समजलं पाहिजे की व्हिडिओ कसे बनवायचे, व्हिडिओ कधी टाकले पाहिजे, त्याची लेंथ काय असली पाहिजे, त्याची क्वालिटी काय असली पाहिजे, त्याचं एडिटिंग कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजेत. असंच व्हिडिओ काढून टाकून आपण लोकांच्या शिव्या खाऊन मोठं होऊ नाही शकत. ते टेम्पररी होऊ शकतात, पण आपल्या लॉंग टर्म साठी आपला बिझनेस रन करायचा आहे. त्यासाठी एसईओ शिकून घ्या, फेसबुक मार्केटिंग शिकून घ्या, मेन महत्वाचं ब्लॉगर शिकून घ्या. फ्री आहे सगळे, तुम्ही युट्यूबवरती पण शिकू शकता. ब्लॉगर हा पॉईंट शिकून घ्या, त्याच्यावर एवढा छान बिझनेस प्रेझेंट होतो ना लोकांसमोर की तुम्हाला बोलण्याची गरज पण लागत नाही. आणि प्लस गुगल ब्लॉगरवरून पण इन्कम देतं. तुम्ही जस्ट युट्यूबवरती जाऊन सर्च करा इन्कम फ्रॉम ब्लॉगर, म्हणजे स्किलचा इन्कम वेगळा झाला, ब्लॉगरचा इन्कम वेगळा झाला. फेसबुकवरती तुम्ही व्हिडिओ टाकायला लागला, फेसबुक मॉनिटायझेशन आता लगेच देते, फेसबुकवरून इन्कम तुमचा चालू होईल. प्लस तेच व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवरती टाकायचे, युट्यूबवरून तुमचा इन्कम चालू होईल. Work from home, घरी बसल्या बसल्या एखादं चांगले जेवण बनवत असतील तर जेवणाचे व्हिडिओ बघता तुम्ही. एक अनिकेत म्हणून खूप फेमस झालं, आज त्यांचे लाखोमध्ये सबस्क्रायबर आहेत, गोल्डन बटन आलं त्यांना, लाखोमध्ये इन्कम व्हायला सुरुवात झाली. असे बरेचसे एक्झाम्पल आहे की चांगल्या रील बनवून, चांगले व्हिडिओज बनवून फेमस झाले. त्याच्यामुळं तुम्हाला हा एक खूप चांगला सोर्स आहे की सोशल मीडिया मार्केटिंग, सोशल मीडियावरती येणं आणि आपला बिझनेस, आपला स्किल प्रेझेंट करणं. स्किल जर तुम्हाला वाटतंय की हे स्किल चांगलं आहे, या स्किलने मी लोकांसमोर पण प्रेझेंट होऊ शकते, हे स्किल लोकांना पण शिकवू शकते. जसं मी बघा आता स्टेज डेअरिंगची सिरीज घेऊन येतोय, बऱ्याच लोकांना आवडतंय का, तर माझ्यामधलं जे टॅलेंट आहे ते मी बाहेर काढतोय. ऑलरेडी कॉलेजमध्ये ह्याच्यामध्ये मी भरपूर सेमिनार दिले, वर्कशॉप दिले, पण आता ते व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि ते पोहोचवल्याचं समाधान मला पण आहे, कारण आपण म्हणतो ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. तुम्ही कोर्सेस घेऊ शकता, ऑनलाईन कोर्सेस. त्यासाठी तुम्हाला काय शिकायचंय, गुगल आणि झूम, एवढं सोपं आहे ते शिकण्यासाठी. गुगलवरती, झूमवरती तुम्ही कॅमेरा कनेक्ट करू शकता किंवा डायरेक्ट त्या कॅमेऱ्याने पण तुम्ही काम करू शकता. बरेचसे लोक असंच वर्क करतात, करून दोन दोन तास काम केलं तरी होऊन जाईल. तर तुम्ही गुगल मीटवरती, झूमवरती ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता. तिसरं आता ट्रेंडिंगमध्ये graphic designing, graphic design with A I जर तुम्ही शिकला, बघा सहज शिकू शकता. एक छोटासा कोर्स केला तर ग्राफिक डिझायनिंग शिकून होतं. ए I content त्याच्यामध्ये आले, एक डिझाईन बनवायचं झाले तर मार्केटमध्ये तीनशे, चारशे, पाचशे, हजार रुपये घेतात. एक लोगो बनवायचा झाला तर एक हजार रुपयापासून पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये फक्त एक लोगो बनवायची किंमत आहे. खोटं वाटत असेल तर युट्यूबवरती जाऊन सर्च करा, इंस्टावरती रील पहा. बघा परत मी कुठं पाहायला लावतोय, इंस्टाग्रामवरती रील्सवरती. म्हणून तुम्हाला दिसणं महत्वाचं आहे, फक्त असणं महत्वाचं नाही. आता लोकांना दिसणं महत्वाचं आहे, बिझनेस प्रेझेंटेबल असणं गरजेचं आहे. तुमचं work from home जरी असेल तरी ते ऑल ओव्हर इंडियामध्ये दिसलं पाहिजे, असं आपलं work from home असलं पाहिजे. तर पहिलं तुम्हाला पॉईंट सांगितलं सोशल मीडियाचा यूज कसा करायचा. आता दुसरा पॉईंट, सगळ्यात जास्त बिझनेसची रिक्वायरमेंट कुठं आहे तर फूड इंडस्ट्रीज, खाण्यापिण्याच्या वस्तू. त्याचं जर हायजेनिक चांगलं ठेवलं तुम्ही, हायजीन वस्तू असतील, पॅकेजिंग चांगलं ठेवलं तुम्ही लोकांना दाखवण्यासाठी, तर लोक आज भरपूर ऑनलाईन खाण्यापिण्याचे पदार्थ ऑर्डर करत आहेत.
तर तुम्ही स्वतःचाच बिझनेस रन करून स्वतःचीच वेबसाईट करून, वेबसाईट करणं पण अवघड नाही. एक वेबसाईट डिझायनर बघितला मिनिमम नऊ हजार ते तीस चाळीस हजार रुपयापर्यंत घेतात. अमाऊंट आता जास्त कमी तुमचा डिसिजन असणार आहे, जास्त वाटते कमी वाटते, पण हा खर्च नाही, हा इन्व्हेस्टमेंट आहे. एक स्वतःची एक छान वेबसाईट बनवा, लोक त्याच्यावरून सहज ऑर्डर करतात. जसं आम्ही पण आता करतोय, आमचा पूर्णपणे ई कॉमर्स बिझनेस आहे. पुस्तकं असतील, परफ्यूम असतील, सनग्लासेस असतील, सगळे ऑनलाईन विकले जातात. जाहिरात कशी लावायची, काय लावायची, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याच्यावरती येणार आहे की जाहिरात कशी लावली पाहिजे, ऑर्गॅनिक कस्टमर कसं आणायचं, नॉन ऑर्गॅनिक कस्टमर कसं आणायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणार आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी काय सांगितलं, एक छोटीशी वेबसाईट बनवून घ्या ज्याच्यावरून तुम्ही ऑर्डर पिक करू शकता, ऑर्डर पाठवू शकता, तिथं अपडेट लोकांना दिसतील. आणि खूप आहे वेबसाईट बनवणारे खूप लोक आहेत. वर्डप्रेसमध्ये तुम्हाला दोन दिवसामध्ये दहा दिवसामध्ये इझिली वेबसाईट बनवून देतात. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याकडे डेटा व्यवस्थित राहतो, आपलं मॅनेजमेंट व्यवस्थित राहतं. जरी वन मॅन शो असेल तरी पण काम करायला तुम्हाला मजा येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही फूड्स मध्ये पण करू शकता, ऑर्डर घेऊ शकता. तिसरं, तुम्ही म्हणताल नाही सर मला फूड पण बनवता येत नाही, माझ्याकडे काय स्किल पण नाहीये ना, मी जेवण चांगलं बनवू शकते ना, घरून सपोर्ट आहे या गोष्टींसाठी, अजून काही वेगळं असेल तर सांगा. तर आता लक्ष देऊन ऐका. जर तुमच्याकडे ह्या सगळ्याच गोष्टी नसतील, इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे नसतील, चला झिरो इन्व्हेस्टमेंटचं work from home तुम्हाला सांगतो, ऐकायला मजा येईल. झिरो इन्व्हेस्टमेंटचं work from home काय, सगळ्यात महत्वाचं एक जीमेल अकाउंट खोला. जीमेल अकाउंट खोलल्यानंतर ब्लॉगर गुगलवरती प्ले ब्लॉग हे करा, ब्लॉग लिहू शकता, चॅट जीपीटी वरती माहिती आहे. ब्लॉगर काय कन्सेप्ट आहे ते एक सिंपल तुम्हाला सांगतो. तुम्ही घरामध्ये कॅलेंडर बघता, बऱ्याच वेळा आपल्याला वेगवेगळ्या कंपन्या काय करतात, फुकट कॅलेंडर आणून देतात. बघा, फुकट कॅलेंडर आणून देतात आणि ज्यावेळेस तुम्ही ते कॅलेंडर बघता ते कॅलेंडरच्या अवतीभोवती जाहिराती असतात, हॉटेलच्या असेल, फर्निचरच्या असेल, हे जाहिराती असतात. मग ते फुकट जरी दिलं असेल तर त्याच्यावरती जाहिराती छापण्यासाठी काय केलं जातं, पैसे घेतले जातात लोकांकडून. म्हणजे स्पॉन्सर असतं ते कॅलेंडर. कस्टमरला जरी फुकट दिलं असेल तरी कुणी ना कुणी ते छापण्यासाठी पैसे दिलेले असतात, त्या बदल्यामध्ये ते कॅलेंडर त्यांची जाहिरात करत असतात. मग कॅलेंडर फुकट मिळालं, सेम ब्लॉगर तुम्हाला फुकट देतं, तो पण एक ब्लॉगचाच प्रकार आहे. मग ब्लॉगरमध्ये पण तुम्हाला एक मी एक स्क्रीन दाखवतो तुम्हाला. ब्लॉगरमध्ये एक तुम्हाला एक फॉर्मॅट येतो, त्या फॉर्मॅटमध्ये फक्त लिहायचं. आता तुम्ही म्हणता लिहायचं काय, तुम्ही ट्रॅव्हल करत असता, वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करत असता, कोणी कविता लिहित असतं, कोणाला शायरी लिहिण्याचा नाद असतो, कोणी हॉरर स्टोरी लिहितं, कोणी चांगल्या स्टोरी लिहितं, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण लिहित असतो. त्या स्टोरी ब्लॉगवरती लिहायच्या. ब्लॉगवरती लिहिल्यानंतर तिथं पब्लिशचं ऑप्शन आहे, पब्लिश करून टाकायचं. जसे जसे तुमचे ब्लॉग व्हायरल होतील तसं तसं त्या ब्लॉगवरती ऑटोमॅटिक जाहिरात लागायला सुरुवात होते गुगल करून, गुगल ऍड्स करून. आणि त्याच्यावरती जर जाहिरात लागायला सुरुवात झाली की तुम्हाला पैसे यायला सुरुवात होतात. तर ब्लॉगर बेस्ट इन्कम आहे, झिरो इन्व्हेस्टमेंट आहे, फक्त काय करायचंय, लिखाण करायचंय. आता तो तर इन्कम होतोच, प्लस तुमचे ब्लॉग जसे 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 व्हायरल होतील, बघा बऱ्याच वेळा आपण बघतो फेसबुकवरती एक टेक्स्ट येतात न्यूज चॅनलवाल्यांकडून, असा असा अपघात घडला आणि जे लिंक कमेंटमध्ये, आणि तुम्ही त्या लिंकवरती जाता आणि क्लिक करता, जाता अपघाताची न्यूज बघायला, पण ती न्यूज स्क्रोल करत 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 तुम्ही ज्यावेळेस खाली जाता ना त्यावेळेस तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती यायला सुरुवात होते. म्हणजे बघायला गेला एक आणि दिसतं वेगळं, त्या जाहिरातीचे पण पैसे दिले जातात. न्यूज तुम्हाला फुकट दिसते, पण ती न्यूज दाखवण्यासाठी बऱ्याच लोकांनी स्पॉन्सर केलेलं असतं, पैसे दिलेले असतात. तर इथून पण त्या जाहिराती आपल्या ब्लॉगवरती लागतात. ब्लॉगवरती लागल्यानंतर तिथून एक वेगळा इन्कम आपल्याला होतो. इव्हन तुम्ही प्रमोशन्स पण घेऊ शकता. तुम्ही जर जेवणाचे ब्लॉग बनवत असाल, तुम्ही जर ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग बनवत असाल, तुम्ही जर गाड्यांचे ब्लॉग बनवत असाल किंवा तुम्ही फोटोग्राफीचे ब्लॉग बनवत असाल, तो लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, ब्रँड तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, म्हणतात की माझं ट्रॅव्हलिंग एजन्सी याची जाहिरात तुमच्या ब्लॉगमध्ये टाका. म्हणजे तुम्ही एक ब्लॉग एक्सप्लेन केला, शिमलाला गेलो होतो असं असं झालं, महाबळेश्वरला गेलो होतो असं असं झालं, हा एक्सपिरियन्स आला, पूर्ण तुम्ही ब्लॉग लिहिला दहा पेजेसचा. आणि जर तुम्हाला अशी ट्रॅव्हलिंग करायची असेल, असा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, तर तुम्ही त्या स्पॉन्सरचं किंवा त्या ब्रँडचं नाव खाली देऊ शकता, तो ब्रँड तुम्हाला पैसे देतो. तर हा एक ब्लॉगर मधून इन्कम आहे. त्यानंतर ॲफिलिएट मार्केटिंग, बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल. ॲफिलिएट मार्केटिंग जर तुम्हाला करायचं असेल, सिम्पल आहे. त्याच्यामध्ये अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मेशो आहे, झिरो इन्व्हेस्टमेंट सांगतोय. अमेझॉन, फ्लिपकार्ट, जर अमेझॉन वरती गेला एकदम शेवट जायचं, एकदम शेवट स्क्रोल करत जायचं आणि त्या वेबसाईटच्या एकदम खाली गेल्यानंतर तिथं असतं बघा अर्न मनी विथ अस. प्रत्येक वेबसाईटच्या खाली असतं की अर्न मनी विथ अस, की आमच्याबरोबर तुम्ही पण पैसे कमवा. मग तिथं सेलिंग पार्टनर म्हणून घेतात, ॲफिलिएट पार्टनर म्हणून घेतात, तिथं ॲफिलिएट मार्केटर म्हणून तुम्ही कनेक्ट व्हा. कारण अमेझॉन एवढं भयान कमिशन देतं, युट्यूबवर सर्च करा, तुम्हाला दोन ते तीन टक्के पासून जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के पर्यंत कमिशन प्रोव्हाइड करत असतं आणि ते कमिशन लगेच जमा होतं तुमच्या अकाउंटला. डिपेंड समोरचं कस्टमर कशी वस्तू घेते, म्हणजे तुमचं एक स्वतःचं शॉप अमेझॉन वरती ओपन केलं जातं. हे पण काय कसं शिकायचं त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, आपले व्हिडिओ येतच आहेत. तर हे जे affiliate marketing, zero investment, account open करायचं, त्यातून काय करायचं, लोकांना माहिती द्यायची, व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकता, ब्लॉगच्या माध्यमातून देऊ शकता, लिंक व्हॉट्सअपला ठेवू शकता. तुम्हाला जर हा मोबाईल घ्यायचा असेल तर लिंकवरती क्लिक करा, तुमचं नाव वगैरे कुठे दिसणार नाही, पण त्या लिंकवरून कोणी जरी क्लिक केलं अमेझॉन दिसणार, तिथून जर परचेस केलं त्याचं कमिशन तुम्हाला जमा व्हायला सुरुवात होते. याचं बेस्ट एक्झाम्पल बघायचं झालं तर जस्ट युट्यूबवरती सर्च करा की best headphone under five thousand. तुम्ही जेव्हा असं टाकता त्यावेळेस ढीग येतो व्हिडिओचा, त्याच्यावरती क्लिक करा, ते तुम्हाला दहा ते पंधरा हेडफोन एक्सप्लेन करतात. एक प्रकारचे ब्लॉगरच आहेत ते, दहा ते पंधरा हेडफोन एक्सप्लेन करतील तुम्हाला, म्हणतील हा जर हेडफोन तुम्हाला घ्यायचा असेल तर खाली लिंक दिलेली आहेत, link in bio, link in description असं जे म्हणतात ना, ते लिंक असतात अमेझॉनच्या. मग तुम्ही म्हणता लिंक अमेझॉनच्या, ह्या व्हिडिओ बनवण्याला काय फायदा, तो अमेझॉनचा तो ॲफिलिएट पार्टनर असतो. अमेझॉनवरती त्याने ॲफिलिएटचा अकाउंट ओपन केलेलं असतं, तिथून जेवढ्या काय वस्तू घ्याल त्या प्रत्येक वस्तूचं कमिशन त्याच्या अकाउंटला जमा होत असतं. ॲफिलिएट मार्केटर हा बेस्ट इन्कम सोर्स आहे घरी बसल्या बसल्या, जस्ट अकाउंट ओपन करून तुम्ही चालू करू शकता. तर असं work from home पण तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओज खूप इम्पॉर्टंट आहेत. व्हिडिओचं महत्व आम्हाला कळले, तुम्हाला पण कळणं गरजेचं आहे. थोडेसे व्हिडिओ बनवायला शिका आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या बिझनेसचे प्रमोशन करू शकता. आज जर बेसिक प्रमोशन करायला गेलं, डिपेंड फॉलोअरवरती पण डिपेंड करतं, व्ह्यूजवरती पण डिपेंड करतं, पण दोन ते अडीच हजार रुपये एका व्हिडिओचे सहज देतात. आणि तुमचे जर फॉलोअर वाढत गेले तीस हजार, पस्तीस हजार, एक एक लाख रुपये ब्रँडचे देतात. लक्षात द्या, असेच इन्फ्लुएन्सर मोठे होत नाहीत.
नमस्ते. या गोष्टी तुम्ही करू शकता. व्हिडिओ बनवायला शिका, बोलायला शिका सगळ्यात महत्वाचं. आणि बोलायला शिकण्यासाठी कुठून शिकायचं? sunny chabukswar YouTube channel, ज्याच्यावरती व्हिडिओची सिरीज येते. ऑलरेडी आता दोन ते तीन व्हिडिओ आम्ही टाकलेले आहेत, बघा कसं बोलायचं, काय बोलायचं, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. ते सिरीज पाहायला विसरू नका. इकडे एका बाजूला प्लेलिस्ट पण दिसेल, माझ्या चॅनलवरती गेला की प्लेलिस्ट पण दिसेल. बोलायला शिकणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगितले कॅमेऱ्यावरती कसं बोललं पाहिजे. तर हे वर्क फ्रॉम होमचे सोर्सेस आहेत. लक्षात घ्या, work from home फक्त नोकरी नाहीये, तर लाईफस्टाईल बदलण्याचा एक चान्स असतो. ह्याचे फायदे काय तुम्हाला सांगतो. वेळेनुसार काम करू शकता, जसा वेळ मिळेल तसं काम करू शकता, घरात निवांत बसून काम करू शकता. फक्त टॅलेंटचा यूज करायचा तुम्हाला. ऍज अ फ्रीलान्सर म्हणून काम करू शकता. बरेचसे ग्राफिक डिझायनर आहेत, बरेचसे कंटेंट क्रिएटर आहेत, जे काय करतात घरी बसून त्यांच्या टॅलेंटचा यूज करून, स्किलचा यूज करून freelancing म्हणून काम करतात. तुम्हाला लोगो बनवायचा, ठीक आहे, बनवू. ऑनलाईनच सगळी कनेक्टिव्हिटी असते. माझे पण बरेचसे काम ऑनलाईनच होतात. लोगो बनवायचे असेल, डिझाईन बनवायचे असेल, आम्ही ऑनलाईन डेटा पाठवतो, ते डिझाईन बनवून टाक पाठवतात, व्हेरीफाईड करतो, डिझाईनचे पैसे पाठवून देतो, इझिली होऊन जातं. त्यामुळे ग्राफिक डिझायनर सहज तुम्ही बनवू शकता, कंटेंट रायटर सहज बनवू शकता, घरी बसल्या बसल्या सांगतोय. फूड ब्लॉगर सहज बनवू शकता, घरीच फूड बनवायचे आणि लोकांना दाखवायची रेसिपी कशी असते, कारण ट्रेंडिंग मध्ये ते. पॉडकास्ट, तुम्हाला वाटतं नाही घरी माझा चांगला स्पेस आहे किंवा बाहेर आता स्टुडिओ पण मिळतात. पॉडकास्ट तुम्ही सहज पॉडकास्ट करू शकता, कारण आता पॉडकास्ट ट्रेंडिंग मध्ये चाललेले आहे. समजतं मी काय म्हणतोय? हे खूप चांगले इन्कमचे सोर्स आहेत. तर हे इन्कमचे सोर्स ओळखून काम सुरू करा. तुम्हाला काही जरी अडचण आली वर्क फ्रॉम होमच्या बाबतीमध्ये मला कमेंट करा, कारण फ्युचर वर्क फ्रॉम होमचंच असणार आहे, ऑनलाईन जॉबचंच असणार आहे किंवा ऑनलाईन बिझनेसच असणार आहे. बऱ्यापैकी बिझनेस आफ्टर कोविड ऑनलाईन आले, ऑनलाईन सर्व्हिसेस द्यायला लागले. तुम्ही आज कुठलीही वस्तू सर्च करा ऑनलाईन, तुम्हाला सहज मिळते. किंवा शार्क टँक इंडिया जर पाहिलं, सगळ्यांनी वर्क फ्रॉम होम पासूनच सुरुवात केली होती. कोविडमध्येच मॅक्झिमम स्टार्टअप चालू झाले, मॅक्झिमम बिझनेस कोविडमध्येच चालू झाले आणि आज ते मार्केटमध्ये बूम करतात. त्याच्यामुळे तुम्ही पण लवकर ऑनलाईन या, work from home चालू करा, घरातून चालू करा, what ever, शून्यातून चालू करा, दहा टक्क्याने चालू करा, वीस टक्क्याने चालू करा, पण चालू करा, ऍक्शन घ्या, विचार करत बसू नका. लक्षात घ्या, जग खूप मोठे, मार्केट खूप मोठे, फक्त आपण सुरुवात केली नसल्यामुळं आपलं स्किल, आपलं टॅलेंट आणि आपला बिझनेस दबून राहतो. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला वाटतं शंभर टक्के तुम्ही सुरुवात करचाल work from home करण्यासाठी. तुम्हाला कशामध्ये work from home करायचंय कमेंट करून सांगा, त्याचा डिटेल व्हिडिओ मी नेक्स्ट एपिसोडमध्ये नक्की बनवणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Be perfect, let's begin.